काय त्रास होता तुम्हाला?
मणक्याचा.
मणक्याचं काय झालं होतं?
मणकं सरकले होते.
मणके सरकले होते. त्यावेळेस काय त्रास होत होते?
उठून बसता येत नव्हतं.
उचलून आणलं होतं ना?
उचलून आणलं होतं.
उचलून आणलं होतं. आता आज रोजी काय वाटतंय?
आज म्हणजे मी 90% मला क्लिअर वाटते.
क्लिअर वाटतं. आता उठून पहा, बैठकी मारून पहा. उचलून आणलं होतं ना त्यावेळेस?
हां.
बसा वर खाली. आता बसून पहा, दोन पाय, दोन पाय, दोन पाय. आता काय वाटतं तुम्हाला?
आता काय वाटत नाही.
आता त्रास वाटतो?
नाही नाही.
पहिली अवस्था काय होती?
उचलून गाडीत टाकलं होतं.
उचलून गाडीत टाकलं होतं ना? काय नाव म्हणले तुमचं?
संतोष थोरात.
थोरात. गाव कोणतं?
उरळी कांचन.
उरुळीकांचं. आता कसं एकदम ओके झाला ना?
ओके झालं.
त्रास होतो कोणत्या गोष्टीचा?
नाही नाही.
नाही ना? बरं.